VITA EXPRESS, सुरुवात नव्या पर्वाची.
काँग्रेस नेते विशालदादा पाटील यांचा राजकीय गेम झाला की काय? नमस्कार, VITA EXPRESS news आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. सांगली जिल्ह्यातील काँग्रेस पक्षाचे संभाव्य उमेदवार तसेच महाराष्ट्राचे चार वेळा मुख्यमंत्रीपद भूषवलेले वसंतदादा पाटील यांचे नातू विशालदादा पाटील यांचा राजकीय गेम झाला की काय, अशी चर्चा सध्या सांगली जिल्ह्यामध्ये होत आहे. महाराष्ट्राच्या आणि सांगली जिल्ह्याचे काँग्रेस पक्षाचे नेते दिवंगत माजी मंत्री पतंगरावजी कदम साहेब यांच्या शब्दाला काँग्रेसमध्ये मान होता, तर सध्या त्यांच्या पश्चात माजी मंत्री विश्वजित तथा बाळासाहेब कदम व वसंतदादा पाटील यांचे नातू विशालदादा पाटील यांच्या शब्दाला काँग्रेस पक्षामध्ये मान नसल्याचे चित्र सध्या आपल्याला दिसत आहे. एवढ्या मोठ्या दिग्गज नेत्यांच्या वारसांना जर उमेदवारीसाठी दिल्ली येथे जावं लागत आहे, परंतु निर्णय काही होत असलेला दिसून येत नाही. परंतु ज्यावेळी माजी मंत्री पतंगराव कदम साहेब होते त्यावेळी सोनिया गांधी या सांगली जिल्ह्यामध्ये येत होत्या. पण सध्याची परिस्थिती पाहता काँग्रेस पण जपण्यात राजकीय नेत्यांचे वारसदार कुठे कमी पडले आहेत की काय? या वारसांच्या शब्दाला काँग्रेस पक्षामध्ये किंमत नाही का, असे अनेक प्रश्न सध्या सांगलीकरांच्या मनामध्ये ठसत असलेले दिसून येत आहेत. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून व महाविकास आघाडीकडून पैलवान चंद्रहार दादा पाटील यांची उमेदवारी जाहीर करून उद्धव ठाकरे गटाने बाजी मारल्याचे चित्र दिसून येत आहे. ही सर्व परिस्थिती पाहता विशालदादा पाटील यांचा राजकीय गेम झाला की काय, अशी चर्चा मात्र सध्या सुरू असल्याचे दिसून येत आहे. निवडणुका येतील, निवडणुका जातील. दोन हजार चोवीसची सांगली जिल्हा लोकसभेची निवडणुकीने मात्र काँग्रेसची झोप उडवली आहे, हे मात्र निश्चित. अजय सकटसह VITA EXPRESS news, Vita.